पुढची बातमी बघूया. सोयीच्या प्रभाग रचनेसाठी शिंदे गट आणि भाजप कोणत्याही थराला जाऊ शकतो, अशी खरमरीत टीका ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केली आणि याला ashish shelar यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर राज्याचे उद्योगमंत्री uday samant यांनी सुद्धा संजय राऊतांचा समाचार घेतलाय.
महापालिका निवडणुकीमध्ये आपल्या सोयीच्या प्रभाग रचना कराव्यात यासाठी हा मिंदे गट किंवा भाजपा किंवा इतर लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात. या देशामध्ये निवडणुका स्वच्छ आणि स्पष्ट वातावरणात कधीच होणार नाहीत जोपर्यंत मोदी शहांसारखे लोक या देशात सत्तेवर आहेत. मग मुंबईच्या महानगरपालिका असो, विधानसभा असोत किंवा लोकसभा असो, कारण इतकंच सांगेन मी, पैशाची प्रचंड ताकद आणि सत्तेचा गैरवापर ह्याच्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी हे कोणत्याही थराला जातात.
ज्यांना निवडणुकीमध्ये पराभवाची पूर्णपणे शाश्वती आहे ती लोक आरोप करत बसणार. एका अर्थाने बॅलेट नको, evm नको, मग प्रभाग रचना कशी झाली, प्रभाग रचना अशी का नाही झाली, सगळ्या गोष्टींवर यांचे आक्षेप आहेत. त्याचं कारण या विरोधी पक्षात बसलेल्या लोकांचा स्वतःवरच भरोसा नाहीये. जनतेचा तो त्यांच्यावरचा भरोसा उठलाच आहे आणि मग उद्याला आपल्या पराभवाची कारण आताच शोधा, हा केवळ तेवढाच प्रकार आहे, दुसरं काहीच नाही.
ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे. EVMमधलं जे कारण होतं ते बेस्टच्या मतपेढीमध्ये निस्तानाभूत झालं, कारण बॅलेटवर मतदान घेऊन सुद्धा BSTमधले 12,000 जे मराठी लोक आहेत त्यांनी सपशेल UBTला नाकारलं, 2,000 मतं देखील त्यांना पडली नाहीत. त्याच्यामुळे तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं, तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितलं की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेला आहे.